तर आता आपण आलेलो आहोत सृष्टी नर्सरीमध्ये. तर आपल्याला दोन झाडं बघायचे आहेत आणि बाकीचे पण बघूया आता ह्यांच्याकडे कोणती कोणती आहेत.
हा?
हा,
थांब.
ते बघ तिथे व्हाळ आहे.
उचलून घेतो तुला, उचलून.
ए, तुम्ही नाही येत आतमध्ये? तुम्ही आतमध्ये येत नाही?
आलो आलो.
ही जाम आहे, जाम जाम.
हे आपले
आणि ते हे काय ते जांभूळ आहे.
जांभूळ. कितीला आहे?
तिथे विचारा. थांबा, देते मी काढून तुम्हाला. की तो काढून टाकायचा.
ते रायवळी येईल.
ना.
आमचं बरोबर 10 वर्ष झाली.
एकदा आणलेले ना ते असे लांबच आले चांगले.
ते मग केशर असेल.
बारीक पानं आहेत त्याला.
ते लांब, ते लांब हे आहे.
आणि आमच्या मोठी पानं आहेत.
ए ना, चिखलात नाही जायचं, पाय खराब होतात, गाडी खराब होईल.
त्याला फुटवे आहेत.
गोड असेल की आंबट?
गोड असेल की आंबट.
अजून कोणतं घ्यायचं रे झाड बघ ना, तू एक घेऊन दे. हा, तू एक घेऊन दे.
हम्म? काजू.
हे पेरूच आहे ना?
हे सीताफळ का काहीतरी, मला पण नाही माहिती.
चॉकलेटी.
ती रोप आहे. कलम नाही. जाम नाही, हा लाल जाम आहे.
जाम जाम.
अजून कोणतं लावायचं होतं? अरे, हे तोतापुरीचं आणि हे फणसाचं. तर इथे आम्ही एक तोतापुरी आणि एक फणसाचं असं एक आंब्याचं आणि एक फणसाचं झाड घेतलं आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत जायला. अरे
आईला दाखव, आईला दाखव. आईला पण डोळे बंद कर. आईने डोळे बंद केले, दाखव.
अरे वा! खोबरी विटकीसारखा वास आहे. चल चल.
चाललोय फिरायला.
सांग ना.
चाललोय फिरायला बोललो नाही तर.
देवांग आणि देवांगचा बाबा एक फणसाचं आणि तोतापुरी आंब्याचं झाड लावणार आहे.
केरला फणस.
नाही लावलं.
देवांग वाम.
तू उभा राहा, तुझा काढते.
हा, तिकडं फोटो काढ.
ऊन बघ किती पडलं.
नाही तर चल तू जाऊ. केवढं खटलं रे.
काय काय लावलं
हा? मला ते कोण मला द्या, कुठे आहे तो? हा? आजी, हे घे सुली. सुली पाहिजे होती ना?
जाऊन कोण झाड लावणार ह्याच्यात?
मी.
कोणतं झाड लावणार?
तो झाड लावून बघ टाकला.
आणि अजून खत टाकायला.
खोलाला.
थांबा.
बस अजून खाली.
नको, हा वर राहायला पाहिजे ना.
हा इथं.
हा, असं आहे.
थांब, सोड.
मी बसले टणक्यावर. ये इकडं.
इकडे हात लाव. हा लाव.
हे हा, दोन खाली हात लाव मातीला.
मातीला.
खाली हा.
इकडे बघ माझ्याकडे तिघांनी.
थांबा, आता वर हे करत.
टाक माती.
माती टाक.
माती टाक.
टाक माती, दोन्ही हाताने टाक. बाजू आता, बाजू बाजू.
बरं झालं ना?
बाजू दे हा.
माझ्या हात चिखलाची झाली.
होऊ दे.
का?
त्याला खड्डा कधी करणार, परत करणार बाजू?
आता खत टाकलेलं आहे ना, त्याला खत नव्हता टाकलं.
तू नको टाकूस.
अशी उडवायची नाही रे.
अशी बुडू नको.
मला ते काय काय लावतो.
गेले अजगर बिजगर भेटतात.
हो.
ते नाहीच बोलले, ते बोलले राहू दे, बोललो कोण जाण बोलतो, राहू दे, खाऊ दे बोललो.
बाजूला बाबू.
कुठं फेकतंय?
तिथं ठेव ना, ते मागे आहे ना. ये दुसऱ्याला तो हात लांब ठेव.
पावडर.
आणि काय पाहिजे ते खत पाहिजे का बघ.
खत बस झालं राहायची आमचं.
असं.
हा खत आहे ह्याच्यात घालायची राहिला ना पावडर, आठवण नाही.
मिलूक मिलूक मिलूक.
दगडीच जास्त आहे तिकडे, म्हणलं ते इकडे काजू लावतं.
ते झाडात बघ, त्या डोंगरात मध्ये आहे बघ.
हा दिसला दिसला.
दिसला तर ते बाप्पा.
बाय बाबा बाब का बाबू.
हो दे.
हा, पाय कर.
तुझं ऐकल.
माझी झालं चांगली होऊ दे.
बस आता है ना.
तुला एक मातीचे हो दे माझे झाड.
माझा आंबे चांगले हो दे, काजू येऊ दे.
आंबे चांगले होऊ दे, काजू येऊ दे.
आणि फणस.
खरंच पाहिजे.
फणस बोल बोल, जोरात बोल.
ते.
अरे, चांगलं, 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 रंग, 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 रंग.
ही भरलेली माती आहे, ही टाकूया का?
खूप नंबर येऊ दे माझा.
भरलेली नाही. ती वर जाळला तो.
ती चांगली आहे का ही खालची?
थांब, आधी नको, तुला बोलवतो. हे काय?
पिशवी धर. हे पिशवी धर. पिशवी धर.
तांदूळ.
खाली हात घाल तू पिशवीच्या.
अजून.
उचल हा. थांब. होत होत.
बस झालं देवांग, लाव आता चल.
लावतो ना बोल.
वर उचल. हा, आडवा कर जरा. माती हे नको, असा ठेवू बा. थांब.
इकडे बघा.
का बा इथे?
चालेल काय?
हे पेर हे उघडा राहिला.
थांबा जरा, चेपून. ते टाकून दिला.
तू इकडची, तू इकडची.
तू तिकडे.
ही ढकल. यात टाकायची, इथे खड्डा भरायचा आहे, वर टाकायचे. इकडे इकडे. थांब रे. हे रे.
दुसरा शेला पोरगा.
ये फक्त, तुला दाखवतो बघ आता. ये फक्त, दाखवतो बघ आता तुला. नको दाखवता मग.
A few moments later.
आहे ना असं.
मोड लवकर.
नाही ते
येत आहेत ना.
बाबा येतात, त्यांच्याबरोबर जा.
The next morning.
अगं तिकडे जा ना जरा. अरे दाखव तरी कसं दिसतोयस. काय हे?
डांबलू.
दोन आणली ना मला.
ना ना, एक मला एक तुला.
आई बी आई त्याच्यात बी.
तर आता आम्ही रात्री निघणार आहोत, म्हणून आता आईने ते अळू आणि अळूची पानं वगैरे बांधून ठेवलेली.
बाबू जरा उठ.
चल उठ देवा, चिपक नाही पडेल आता.
उठ ना जरा.
उठ.
कुठे गेला?
चल चल.
हा? तात्या.
तर आता आम्ही रात्री निघणार आहोत. म्हणून इथे चहाची पात आणि कढीपत्ता जे जे आम्हाला घेऊन जायचं असतं नेहमी तसं आम्ही घेऊन जातो. तर तेच इथे आता आम्ही काढतोय. आणि आता इथे जेवणाची तयारी चालू आहे. तर चूल पेटवून मग इथे ना आटल्या भाजायला घेतल्या मी. तर कोणी कोणी असं चुलीवरती भाजून आटल्या वगैरे खाल्लेल्या आहेत. तर उकडलेल्या आटल्या पण छान लागतात आणि भाजलेल्या पण मस्त लागतात. तर मग म्हटलं होत्या फणस हे केला होता आईने मगाशी फोडला होता आणि आधीच्या सुकवल्या होत्या. तर त्या आटल्या इथे म्हटलं आता भाजून घेऊया, म्हणजे गाडीत खायला होतील.
चीक बाहेर लागल सगळा.
देवांग चिखला.
आणि ही जांभळं आणली होती सकाळी काढून, देवांगने बघितलंच असेल, म्हणजे माझ्यासाठी घेऊन आलेला. आणि ही ते जेव्हा कधी आम्ही मुंबईला निघतो तेव्हा कोंबडी वडेचा बेत असतो आमच्याकडे असतोच. तर नेहमी माझे जे कोकणातले व्लॉग असतील तर त्याच्यामध्ये जे रेग्युलर बघणारे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहितीच असेल. तर आता चिकन मी शिजवून घेतलं होतं आणि आई वडे बनवायला बसले होते इथे. तर बघू शकता कसे मस्त असे टम्म फुगलेले वडे म्हणजे बनतायत.
आता तरी ये बघ, ह्याच पीठ होतं, आता फुटायला नको.
तर जेवणासोबत सगळी निघायची तयारीसुद्धा. तर आटल्या भाजलेल्या होत्या, त्याचबरोबर आईने ते मगाशी तुम्ही बघितले ओले काजूचे गर काढून दिलेले आहेत. आणि हा फणस फोडला होता एक पिकलेला, तर ते सगळं म्हटलं आता पॅक करून घेऊया सगळं डब्यांमध्ये. तिथपर्यंत आई इथे वडे बनवत होत्या. तर वडे बनवून झाल्याच्या नंतर जेवणाचं होतं. तर नेहमी काही बनवलं तरी आमच्या बाजूचे शेजारी आहे ज्या आई, त्यांना आम्ही नेऊन देतोच.
केक केक आहे,
आणि आज 16 जून होता, तर आईंचा वाढदिवस
हॅपी बर्थडे केक आहे.
इकडे बघ बबडी.
असतो, तर आम्ही सुट्टीच्या निमित्त म्हटलं त्यांचा वाढदिवससुद्धा जाता जाता करून जाऊ.
इकडं फोटो आला.
मग केक घेऊन आलेलो आम्ही सकाळी, जेव्हा झाडं आणायला गेलेलो ना दुपारी, तेव्हाच येताना केक वगैरे आणलेला. तर जेवण वगैरे आता आम्ही निघणार, म्हणजे जेवण वगैरे झालं होतं आणि निघायची तयारी.
हॅपी बर्थडे.
तर म्हटलं त्यांचा वाढदिवससुद्धा बनवून घेऊया.
कोण आहे? आजी का बरोबर day to you.
Happy birthday to you, happy birthday देवांची आजी, happy
Happy birthday dear ji, happy
बस बस बस.
बर्थडे.
birthday.
अरे आजीला बरोबर आम्ही काढतो.
Photo काढ,
अरे अरे सगळं काय कापीत राह.
आजीला भरव
आजीला भरव पहिला, आजीला भरव,
आजीला भरव, आजीला भरव. अरे तो आजीचा
आजीला भरव. अरे आजीला तर भरवते. हा ते बघ काढले आजोबांनी. भरव. चेरी खाल्ली.
हे घे, घे, उचल, आजीला भरव.
हा भरव आजीला, उचल. उचल.
हळू हळू. फोटो इकडे बघ,
हळू हळू, इकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
इकडे बघ.
आता मला
बाबां भरव.
सांडलं.
तुला बाबूला भरव. हे बाबूला
भरवलं भरवलं.
अरे थांब ना, पुसू नको.
आणि बड्डे झाला, मग आम्ही सगळे तयारी केली निघायची, सगळं सामान वगैरे गाडीमध्ये भरलं आणि आत्ता आपण पोचलो आहोत घसरेडी घाटाजवळ. तर मग मध्ये मी शूट केलं नाही. आणि आता वाजले रात्रीचे 11 वाजून 7 मिनटं. तर मस्त भरपूर लाईट लावलेल्या होत्या, कारण येतानाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल पूर्ण अंधार अंधार होता आणि आता एकदम मस्त वाटतंय. तर खूप असा उजेड होता, अशा खूप साऱ्या लाईट्स तुम्हाला दिसत असतील. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं.
कशाला आणलाय तो?
आता आम्ही घरी पोचलेलो आहोत.
गावावरून कशाला आणला?
मध्ये काही शूट केलं नाही, कारण अंधार असतो तर बाहेरचं काही नीट दिसतसुद्धा नाही. आणि नेहमी गावावरून येताना आम्ही खेकडे घेऊन येतो भेटले तर, आणि देवांसाठी एक छोटे खेकडे, तर त्याला असा तो दोऱ्याला बांधून त्याला खेळायला खूप आवडतं.
आणि कोणत्या दीदीला?
मग नंतर आम्ही त्याला सोडून देतो, ते त्याची थोडीशी हौस भागवून.
आपली कोणती दीदी? सांजी दीदीला?
तर I hope तुम्हाला हे आमच्या गावाकडचे व्लॉग सगळे आवडले असतील.
बापरे.
तर भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.